नमस्ते पेरूबागायतदारांनो, तर या ठिकाणं ही लागवड जुलैमधली आहे आणि त्यानंतरनं या ठिकाणं अशा पद्धतीनं हे सुरुवातीला जी वाढ झाली ती त्यानंतर या ठिकाणं छाटणी घेतल्यानंतरनं अशा पद्धतीनं आता ह्या ब्रांचेसच्या सेट होत आहेत. एकंदरीत पाहिलं तर अशा पद्धतीनं या पेरूबागेमध्ये आता ब्रँचेस म्हणजे पूर्वीच्या म्हटलं तर 1 2 3 4 3 4 2 अशा पद्धतीनं ब्रँचेस होत्या. त्यानंतर आता नवीन फूट निघालेले 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22, खालच्या धरले तर 23, म्हणजे 23 फांद्या आता या 3 4 फांद्या असतात जुन्या, त्यावरती 23 फुटलेल्या आहेत. अशा पद्धतीनं या ठिकाणं पेरूबागेमध्ये आता फूट ही नवीन निघते. आणि लागवड तारीख तर तुम्हाला सांगितलेलीच आहे की लागवडीचा महिना हा 2025मधला जुलै होता. आणि हे पहा अशा पद्धतीने इथं कट घेतल्यानंतरनं या ठिकाणी 2 ब्रँचेस होत्या, यामध्ये सुद्धा फूट आता नवीन निघाले 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 नवीन ब्रँचेस या ठिकाणं, म्हणजे 10 कुठं 23 असं वेगवेगळ्या प्रकारचं या ठिकाणं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 12 10 13 अशा पद्धतीने नवीन फूट आहे. आणि अशी ही ग्रोथ ह्या झाडाची आहे. आणि एक व्हिडिओ माझा यूट्यूबला पण आहे, तर त्या यूट्यूब चॅनलमध्ये ब्लॅक मॉथ्स म्हणजे काळा मावा ज्याला म्हणतो आपण, तो त्या बागेमध्ये दिसून आला होता. या ठिकाणं एवढी कोवळी पानं असतानासुद्धा ब्लॅक मॉथचा इफेक्ट नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण या ठिकाणं जैविक, नंतरनं सेंद्रिय, नंतरनं तुमचं नैसर्गिक आणि त्यानंतरनं केमिकल या पद्धतीनं, म्हणजे थोडक्यात काही केमिकल असेल, जैविक असेल, सेंद्रिय असेल किंवा बाकी ज्याला कोणी सेंद्रियला नैसर्गिक म्हणतं, जैविकला नैसर्गिक म्हणतं, असं काही वेगवेगळे नावं ठेवले जातात किंवा नावांनी ती कीटकनाशकं वापरले जातात. तर त्या पद्धतीने या ठिकाणी आपण सगळ्यात महत्त्वाचं पेस्टिसाईडमध्ये रासायनिक, जैविक आणि सेंद्रिय तिन्ही प्रकारची खतं, औषधं, बुरशीनाशकांमध्ये आपण केमिकलयुक्त बुरशीनाशकं ज्यामध्ये ग्रीन आणि येलो ट्रायंगल असतो अशीच आपण या ठिकाणी वापरतो. त्यामुळं अशा पद्धतीनं इतकी थंडी असतानासुद्धा या ठिकाणी ब्लॅक माउथचा इफेक्ट पेरूबागेमध्ये दिसून येत नाही. आणि ही फूट सगळ्यात महत्त्वाचं, हा प्लॉट जो आहे हा 1500 रोपांचा साधारणपणे आहे. ही जी वाढ वगैरे झालेली आहे अशा पद्धतीने इतकी फूट इतकी जोमदार फूट आता या ठिकाणी निघत आहे. हे पहा, 1, 2, 3, 4, 4 फांद्या होत्या पहिल्या. आता नवीन विचारला केला तर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 22 फूट आहेत. जिथं 1 स्टेम किंवा 2 स्टेमचं प्लांट आहे तिथं 6, 6, 7, 8, 8 आणि ही काढल्या 1, 2, 3, 4, 5, 13, म्हणजे 10पासून 13, 14, 21, 23पर्यंत फुटवे आहेत. आणि अशी ही फूड जी निघते ही नवीन फूट अशा पद्धतीने निघालेली आहे. झाडांची वाढ जी म्हणाल तर अशा पद्धतीनं या ठिकाणं होत आहे. या ठिकाणं सगळ्यात महत्त्वाचं या सॉईल कल्चरमध्ये थोडीशी मुरबाड जमीन, ज्याला आपण हलकी जमीन म्हणतो, तर त्या प्रकारची जमीन या ठिकाणं आहे सगळ्यात महत्त्वाचं. आणि याला आत्तापर्यंत बेसल डोस हा दिलेला नाही, वॉटर सोल्युबल थोडंफार वापरलेलं आहे, ते 3-4 डोस झालेले असतील साधारणपणे प्रॉपरली. आणि ही अशा पद्धतीची ही ग्रोथ या ठिकाणं इतक्या थंडीमध्ये सुद्धा जे काही कीड आणि रोगाचा अटॅक असतो तर तो या बागेमध्ये दिसून येत नाही आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणं आपण पेरू बाग असेल, डाळिंब आहे, त्यानंतरनं केळी आहे, ऊस आहे, या ठिकाणं आपण मार्गदर्शन करत असतो या पिकांमध्ये. तर हा व्हिडिओ बनवतो आहे कारण आता ह्या ठिकाणं या बागेला जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर 5 महिने पूर्ण झाले ते. त्यानंतर छाटणी घेतलेली आहे मागे, आणि छाटणी थोडीशी लेट झाली कारण ग्रोथ, बाकी पावसाचं वातावरण वगैरे होतं, तर त्या पावसाच्या वातावरणामध्ये इतर परिणाम त्या बागेवरती दिसून येत होते, त्यामुळं ते थोडंसं छाटणी 1-1.5 महिना पुढं गेलेली होती जी, तर त्याचे परिणाम आत्ता आपल्याला या ठिकाणं योग्य प्रकारची फूट वगैरे निघालेली आहे. छाटणी करताना गडबड करणं गरजेचं नसते, झाडाची व्यवस्थित वाढ झाली असेल तरच छाटणी घेणं गरजेचं आहे, हे ह्या व्हिडिओमधून सांगतोय. आणि पेरू बागायतदारांसाठी सांगण्याचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे आपला या ठिकाणं माळेगावमधील सुद्धा एक प्लॉट आहे, तर त्या ठिकाणं साधारणपणे पहिल्याच हार्वेस्टिंगमध्ये 20 टन क्रॉस एकरी उत्पादन मिळालेलं आहे. म्हणजे आत्ता हार्वेस्टिंग चालू आहे, 14-15 टनाचं तोडे होऊन गेले, बाकीचं 3-4 टन माल एक शिल्लक आहे, तो तुटणं अजून बाकी आहे, तो तुटणार आहे. त्यानंतर सेकंड सेटिंग पण लगेच चालू आहे, ते पण सुरू होईल. आणि आत्ता जो आपण प्लॉट हा पाहत आहात तर हा प्लॉट आपला इंदापूर तालुक्यातील आहे. आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण पेरू बागेसाठी मार्गदर्शन करत असतो आणि अशा वाढ आणि असे फुटवे या ठिकाणं या झाडांमध्ये निघत आहेत आत्ता.
म्हणजे वेगवेगळे फुटवे वगैरे ही जी झाडं आहे, जी खालची स्टेम किंवा आपण जो मेन फांदी म्हणतो झाडाची, ती अशा पद्धतीने बनलेली आहे. आता सशक्त फांदी बनणं गरजेचं आहे आणि तीच बनते. आणि जी फूट निघते ती अशी निघते आहे. तेव्हा नवीन फूट आत्ता इथं पण निघते छोटीशी पाहिजे तर. अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण प्युअर बागेसाठी मार्गदर्शन करत आहोत. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. ही वाढ आणि ही फूट अशी आहे. अशा पद्धतीने फूट निघणं गरजेचं आहे. नवीन फांद्यांची अशा पद्धतीने वाढ होणं गरजेचं आहे. थंडी असतानासुद्धा इतकी जोमदार आणि सशक्त वाढ या ठिकाणं होत आहे. म्हणजे या ठिकाणं आपण प्रॉपर स्प्रे शेड्यूल किंवा प्रॉपर न्यूट्रिशन मॅनेजमेंट हे ठेवल्यामुळं अशा पद्धतीनं या ठिकाणं झाडांमध्ये ग्रोथ दिसून येत आहे. आणि कोणत्याही प्रकारची शेती करताना म्हणजे कोणत्याही प्रकारचं पीक घेताना तुमचं टोमॅटो असू द्या, वांगे असू द्या, मिरची असू द्या, आलं असू द्या, त्यानंतरनं पेरू असू द्या, डाळिंब असू द्या, ऊस असू द्या, केळी असू द्या, या ठिकाणं प्रत्येक पिकाला वेगवेगळ्या प्रकारचे न्यूट्रिशन, वेगवेगळ्या प्रकारचे ॲप्लिकेशन घ्यावे लागतात. त्यामध्ये केमिकल असेल, जैविक असेल, सेंद्रिय असेल, या प्रकारची कीड रोगनाशकं आणि खतांचा वापर केल्याशिवाय शेतीतून अपेक्षित पिकांची वाढ मिळत नाही आहे आणि अपेक्षित वाढ न झाल्यास आपला एकरी उत्पन्नामध्ये तोटा येऊ शकतो किंवा घट येऊ शकतो उत्पन्नामध्ये, हे या व्हिडिओमधून सांगतो. कारण फक्त एकच गोष्ट वापरून किंवा सेंद्रिय किंवा रासायनिक किंवा जैविक शेती करून परवडत नाही आहे. त्यानुसार त्या पिकाच्या गरजेनुसार सगळ्या गोष्टी मिळणं त्या पिकासाठी आवश्यक असतं, हे या व्हिडिओमधून सांगतो आहे पुन्हा एकदा. कारण आजचा कल हा सोशल मीडिया वापरून शेती केली जाते, परंतु सोशल मीडिया वापरून शेती होत नाही आहे. सोशल मीडियामधून काही गोष्टी ह्या आपल्या पिकांच्या गरजेनुसार मिळणं पिकांना आवश्यक आहे आणि हेच होत नाही आहे. त्यामुळं पिकांमध्ये अशी फूट किंवा अशी वाढ फळबागेमध्ये मिळत नाही आहे. ही अशी सेटिंग म्हणजे ही जी फांद्यांचं असं ब्रँचेस आहेत ह्यातल्या कटिंग होतील, परंतु फूट जर निघाली नाही तर आपण कट काय करणार? आणि दुसरी गोष्ट, झाडं नाही बनली तर आपल्याला उत्पन्न काय मिळणार आहे, ह्यावरती सुद्धा कधीतरी विचार करणं गरजेचं आहे. ही सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हे बघा, हे अशा पद्धतीने आता नवीन फूट वगैरे सगळी अशी झाडं आता सेट होतील ना, त्यानंतर सेकंड छाटणी होईल. फर्स्ट छाटणी झालेलीच आहे, नंतरचे हे अशा पद्धतीने झाडं बनत चाललेले आहेत. आणि इथून पुढं आता नंतर न वेगवेगळ्या सगळ्या गोष्टी. आणि हे एक पहा, हे माचन प्रकारचं एक ठेवलं जातं. ह्याचा फायदा नैसर्गिक कीड रोग ज्या किडे येतात पिकांमध्ये त्यांच्या नियंत्रणासाठी असतं. त्या तिकडे एक सुरुवातीला पण आहे बा, दिसलं तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला दाखवतो. अशा पद्धतीनं चुना लावून हे मडकं किंवा माठ हा ठेवला जातो. ह्याचा उद्देश हा पूर्वीच्या काळी किंवा आत्ता पण नजर न लागण्यासाठी अशा हिशोबाने केला जातो. परंतु पूर्वी त्या पाठीमागे एक सायंटिफिक रिझन आहे की अशा पद्धतीनं जर आपण माठावरती किंवा मडक्यांवरती जर असा पांढरा कलर देऊन जर ते लावलं तर त्याचा फायदा हा होतो की आपल्याला पिकावर येणाऱ्या किडींचं नैसर्गिकरित्या संरक्षण करण्यासाठी पशुपक्षी बसतात त्यावरती माचन टाईप ह्याचा उपयोग होतो. आणि त्यापासून आपल्या किडी ज्या पिकामध्ये येत असतात तर त्यांचं नियंत्रण करण्यासाठी पशुपक्ष्यांना बसण्यासाठी ह्या जागेचा फायदा होतो. आणि तिथून पुढे आपल्या पिकामध्ये येणाऱ्या किडी आणि इतर काही जे अळी असतात तर त्यांच्या नियंत्रणासाठी याचा उपयोग होतो. हाच हा व्हिडिओ दाखवण्याचा उद्देश होता सगळ्यात महत्त्वाचा.